हिंद सेवा मंडळाच्या ताब्यातील मनमाड रोडलगत असणारी जमीन संगनमताने कटकारस्थान रचत अवघ्या 25 कोटी रुपयात ताबा सोडण्याबाबत बेकायदा ठराव करण्यात आल्याचा आरोप पत्रकार परिषद घेत वसंत लोढा, दीपक चव्हाण, संजय घुले यांनी केला. परंतु आता याला विश्वस्त अनंत रामचंद्र फडणीस यांनी पत्रकार परिषद घेत प्रत्युत्तर देत हे आरोप फेटाळून लावले आहेत. यावेळी हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक, सचिव संजय जोशी, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनंत फडणीस, कार्यकारिणी सदस्य सुमतीलाल कोठारी, ज्योती कुलकर्णी, जगदीश झालानी, रणजित श्रीगोड, BU Kulkarni आदी उपस्थित होते.
आमच्या विरुद्ध जे पत्रकार परिषद आरोप करण्यात आले की हिंद सेवा मंडळाचा कारभार बेकायदेशीर चालू आहे, हे अतिशय चुकीचं आहे. हिंद सेवा मंडळाचे चेंज रिपोर्ट रिजेक्ट झाले, ते आम्ही परत दाखल केले, त्याचं कामकाज पेंडिंग आहे. मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे जोपर्यंत पेंडिंग असताना फक्त चॅरिटी कमिशनची परवानगी मिळाली नाही म्हणून तो ठराव किंवा चेंज हा बेकायदेशीर होत नाही, त्याच्याबद्दलचे पुरावे मी आत्ता सगळ्या पत्रकार बंधूंना दिलेले आहेत. दुसरी गोष्ट, त्यांचा जो आरोप होता की वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे, त्याच्याबद्दलसुद्धा सर्व नंबर 161(1) याबाबत जिल्हा दूध संघाने जे ट्रॅब्युनलकडे मॅटर केलं होतं त्याच्यामध्ये निर्णय आलेला की सर्व नंबर 161(1) ही जागा वक्फ बोर्डाच्या अधिकारात येत नाही. 1995 सालापूर्वी चॅरिटी कमिशनरच्या अंडरच ती प्रॉपर्टी होती, त्याच्यामुळे तर 161(1) हे वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी नाही. वसंत लोढा यांनी आम्हाला सुरुवातीला 50 कोटी डबल अमाऊंट देण्याचं कबूल केलं आणि आता नंतर ती वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी असल्याचा भासवण्याचा प्रयत्न करतायत. मी हे आपल्याला दाखवून दिलं की वक्फ बोर्डाचं ॲक्ट ॲबॉलिश करण्यासाठी भाजपचे खासदार, राज्यसभा खासदार श्री यादव यांनी एक प्रायव्हेट बिल आणलं आहे, राज्यसभेमध्ये पेंडिंग आहे आणि त्याच भाजपचे पदाधिकारी म्हणणारे वसंत लोढा इथे वक्फ बोर्डाचे एजंट म्हणून काम करतात, ही अतिशय खेदजनक गोष्ट आहे असं माझं मत आहे. वसंत लोढांनी आमच्या सगळ्यांच्या विरुद्ध आम्ही जे केलेले प्रोसिडिंग ते सगळं अत्यंत कायदेशीर, सगळे केसला सपोर्टिंग आहेत. त्यांनी आमच्याविरुद्ध केलेली फौजदारी खटला जो आहे त्याला आम्हाला बोलवण्यात झाल्यास आम्ही कागदोपत्रासह सर्व संपूर्णपणे उत्तर देऊ. आणि त्यांनी जे आमच्याविरुद्ध वैयक्तिक आरोप केलेले आहेत, चुकीचं प्रोसिडिंग केलं, आर्थिक लाभ केला, त्याच्याबद्दल मी स्वतः वसंत लोढा आणि त्यांच्या समवेत जे 4 लोक होते, दीप चव्हाण, घुले, गट्टाणी आणि मुळे, या सगळ्यांना वैयक्तिकरित्या अब्रू नुकसानाची नोटीस पाठवून त्यांच्या प्रत्येकाच्या विरुद्ध मी 50 लाख रुपये प्रत्येकी अब्रू नुकसान भरपाईचा दावा करतोय आणि प्रत्येकाच्या विरुद्ध फौजदारी खटला देखील दाखल करतोय. हिंद सेवा मंडळाच्या जागेची वक्फ बोर्डाची जागा ठरवण्यात यांचा काय हेतू आहे मला माहिती नाही, पण जे आज आम्ही 25 कोटी रुपयाला ती जागा देण्याचं पारदर्शकपणे सगळ्यांसमोर जाहीर केलं, वक्फ बोर्डाची ती प्रॉपर्टी ठरली तर त्या जागेला 25 रुपयेसुद्धा मिळणार नाहीत. त्यामुळं वसंत लोढांचा आणि दीप चव्हाणचा हेतू काय आहे नक्की हे आम्हाला कळलेलं नाही. आणि त्यांनी जे दुसरा मुद्दा सांगितला की ताबेमारी कुणी करणार असेल तर आम्हाला सांगा, ताबेमारी आम्ही काढून देऊ, तर मी हे सांगितली हिंद सेवा मंडळाच्या 4 जागा, शेजारचं कॅन्टीन, रामकरण साडाच्या तिथली जागा, वस्तुगाळाच्या तिथली जागा, केडगावची जागा इंडस्ट्रियल इस्टेटमधली, या सगळ्या जागांवर बेकायदेशीर ताबेमारी झालेली आहे. वसंत लोढांना आम्ही अधिकारपत्र द्यायला तयार आहोत. वसंत लोढांनी ती ताबेमारी पहिल्यांदा काढावी आणि मग बाकीच्या लोकांची ताबेमारी काढण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या राजकारणासाठी त्यांनी हिंद सेवा मंडळाविरुद्ध असे घाणेरडे आरोप करणं, पदाधिकाऱ्यांच्या विरुद्ध चुकीचे आरोप करणं आणि ही प्रॉपर्टी अट्टहासाने वक्फ बोर्डाच्या असल्याचं ठरवण्याचा प्रयत्न करणं आणि एकीकडे मी 50 कोटी देतो असं सांगून नंतर ती वक्फ बोर्डाची असं सांगायचं, चुकीच्या नोटीस द्यायच्या, यांचा हेतू केवळ हिंद सेवा मंडळाचं कामकाज व्यवस्थित चालू नाही असं दिसतोय. 100 वर्षाच्या परंपरा असलेल्या हिंद सेवा मंडळाला तुम्हाला मदत करता येत नसेल तर करू नका, पण निदान त्यांच्या कामामध्ये अडथळा करू नका असं आमचं सगळ्यांचं त्यांना आवाहन आहे. धन्यवाद.